नमस्कार, सायली ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. आपण करणार आहोत मेथीचे लाडू. या दिवसामध्ये मेथीचे लाडू भरपूर लोक करतात. मेथीचे लाडू कसे करायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आपण पाव किलो हालीम घेतला आहे, 1 किलो गूळ घेतला आहे, पाव किलो खारी, अर्धा किलो खोबरं घेतले सुकं, वेलची घेतलेली आहे, पाव किलो डिंक, अर्धा किलो गव्हाचं पीठ, 1 वाटी रवा, पाव किलो बदाम आणि ही मेथी घेतली आपण. ती मी आदल्या दिवशी तुपामध्ये भिजवून ठेवलेली, ती मी बारीक करून घेतली आहे. आता आपण हे जे साहित्य घेतले आहे ते भाजून घेऊया. खोबरं भाजायचं आपल्याला, हलीम भाजायचं आहे आणि डिंक हा तुपावर तळून घेऊ आणि गव्हाचं पीठ तुपावर भाजून घेऊ. रवा भाजूया. इथे आपण हलीम भाजून घेऊया. मंद याच्यावर आपण हलीम भाजायचं. इथे आपला हलीम भाजून होत आहे. तुम्ही बघू शकता हलीममधून आवाज यायला लागला ना की हलीम भाजून झाला असं समजायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा हलीम आपला भाजून तयार आहे. त्याच्यानंतर आपण रवा भाजून घेऊ. रवा लाल थोडा होईपर्यंत भाजायचा आणि नंतर मिक्सरला लावून घ्यायचा. रवा बारीकच घ्यायचा. इथे आपला रवा भाजून होत आहे, तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये हलीम पडलेला आहे, खालच्याला लागलाय तो. रवा भाजून तयार आहे. आता आपण हा रवा काढून घेऊयात आणि खोबरं भाजूया. इथे आपण ते खोबरं, सुकं खोबरं घेतलं आहे ते आपण भाजून घेऊ. गॅस एकदम छोटा करून भाजायचं, ते लगेच करपतं म्हणून गॅस एकदम बारीक करायचा. हे खोबरं आपण आता भाजायचं आणि मिक्सरला लावून घेऊ बारीक. इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, बघू शकता आपण कशा प्रकारे खोबरं भाजलं आहे. आता ते आपण काढून घेऊया. इथे आपण अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते आपण आपल्या साजूक तुपावर भाजून घेऊ. 2 चमचे मी साजूक तूप टाकले. तुपावर आपण गव्हाचं पीठ चांगलं खरपूस भाजून घेऊया. थोडं तूप लागलं तर आपण घालू नंतर.
इथे आपलं गव्हाचं पीठ भाजून झालं आहे, ते आपण परातीत काढून घेऊया. आणि याच्या पुढचा हे आहे डिंक. डिंक आपण तुपावर तळणार आहोत. थोडं थोडं तूप टाकून डिंक तळून घ्यायचं. इथे आपण डिंक तळून घेऊया तुपावर. मी त्याच्यासाठी 2 चमचे तूप टाकले. हे साजूक तूप आहे. साजूक तुपाने मस्त होतात लाडू. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण डिंक टाकू. तूप चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण डिंक टाकूयात. गॅस थोडा वाढवूया. त्याच्यामध्ये आपण डिंक चांगला तळून घेऊ. तुम्ही बघू शकता. डिंक मस्त फुलतोय तुपात. डिंक आपला तळून झालेला आहे. आपण आता तो काढून घेऊया. मस्त एकदम पांढरा शुभ्र फुललेला आहे. आता आपण हे खोबरं बारीक करून घेऊया, रवा बारीक करून घेऊ, हलीम बारीक करून घेऊ, खारीक मिक्सरला बारीक करून घेऊ, बदाम वाटून घेऊ, थोडं असं क्रश करून घेऊ बदामचा, आणि वेलची बारीक करून घेऊया. इथे आपण खोबरं बारीक वाटून घेतलं आहे, बदाम असा क्रश करून घेतला आहे, वेलची बारीक करून घेतली आहे, खारीक बारीक करून घेतली आहे, रवा बारीक केला आहे आणि हलीम बारीक केला आहे. आता आपण जो डिंक तळून घेतला आहे तो आपण वाटीच्या साहाय्याने बारीक करून घेऊया. इथे आपण गूळ घेतला आहे तो आपण बारीक कापून घेऊया. याचा आपण पाक करणार आहोत लाडूसाठी. तर आपण कापून घेऊया गूळ. आता इथे आपण गूळ कापून घेतलेला आहे. आपण आता याचा पाक करूया. आता हे आपण मिश्रण जे घेतलेलं आहे बारीक करून ते आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि डिंक पण आपण बारीक केलेला आहे तो पण काढून घेऊया. इथे आपण आपलं मिश्रण तयार आहे. तिथे आपण आता वेलची पावडर टाकूया याच्यामध्ये. गॅसवर पातेलं ठेवलं एक मोठं, त्याच्यामध्ये आपण तूप टाकूया आणि गूळ आता पाकासाठी कापलेला गूळ आहे तो टाकून घेऊ.
आणि आपण आता पाक करून घेऊयात. आपला पाक तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे मिश्रण तयार केले ते टाकून घेऊयात. आता आपण हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ पाकामध्ये आणि त्याचे लाडू वळून घेऊया. चांगलं मिक्स करूया. अशा प्रकारे आपले मेथीचे पौष्टिक लाडू बनवून तयार आहेत. तर तुम्हाला ही मेथीच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.